मला माझ्या गुरुने काय सांगितलं की तुमची एक 22 मजली इमारत आहे, त्यात खोली क्रमांक 311 तुमची आहे, त्यातला कचरा साफ करा. 310 मध्ये कचरा साचला आहे तर घराचा मालक जो आहे, आता आमच्या महाराष्ट्रात घराचे मालक 3 आहेत, एक आहेत शिंदे, एक आहेत फडणवीस, एक आहेत पवार. ते मी विचारायला जरी गेलो तरी म्हणते तुझी खोली कुठली, 322, तिथे नीट चाललंय ना, चाललंय. 321 बघतो ना मी, जा ना बाबा.
दादा, तुम्ही बारामतीमध्ये गेलेले होते, तुम्ही असं म्हणालात की शरद पवारांना इलेक्ट्रल बॉन्डचा एवढा मोठा घोटाळा उघड झाला, याचा महाराष्ट्रामध्ये परिणाम होईल.
हा, सॉरी, महिलांना प्राधान्य कशाचं? काही घोटाळा झाला नाही. हे काही कॅशने पेमेंट आलं नाही, हे बाय चेक पेमेंट आलेलं आहे, बाय चेक पेमेंट आलं आहे, RTGSने पेमेंट आलेलं आहे. एकाच पक्षाला मिळालेलं आहे, सगळ्या पक्षांना मिळालेलं आहे. ज्या वेळेला देशातल्या निवडणुकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ब्लॅक मनीचा वापर होत होता, त्यावेळेला देशाचे अर्थमंत्री अरुण जेटलीजी जे प्रचंड ब्रिलियंट, ज्याला म्हणता येईल की टॅक्स डिझायनर होते, प्रचंड ब्रिलियंट, म्हणजे विरोधक सुद्धा त्यांच्या ब्रिलियन्सीला नमस्कार करतात. त्यांनी हा प्रस्ताव मांडला की अरे बाबा रे, शेवटी ब्लॅक मनीचा उपयोग का होतो, तर तुम्ही त्याला त्या पॉलिटिकल पार्टीला त्या कंपनीला व्हाईटमध्ये देणग्या देण्याची प्रोव्हिजन ठेवत नाही. ती प्रोव्हिजन झाली आणि मग प्रत्येक पार्टी आपल्या कॅन्डिडेटला व्हाईटमध्ये पैसे पाठवायला लागली. त्याला आग्रह धरला की तू व्हाईटमध्ये बिलं पे कर. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ब्लॅक मनीला छेद देण्यासाठी लागलेली ही रचना जी आहे, हा सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये काही सूचना कराव्या. सुप्रीम कोर्टाला सूचना करणारा मी नाही, परंतु भारतीय जनता पार्टीलाच मिळाला, शिवसेनेला मिळाल्या, राष्ट्रवादीला मिळाल्या, तृणमूलला मिळाल्या, इकडे आमच्या चंद्रशेखर रावांना मिळाल्या.
मतपेटीवर याचा परिणाम होईल सगळ्यांचा.
हा का परिणाम होईल? लोक, हे बघा, पूर्वी हा प्रॉब्लेम होता की लोकांना एखाद्या विषयाचं चुकीचं कळायचं. आता तुम्ही आज माझ्याबरोबर, तुम्ही महिला असल्यामुळे कुठली पुरुष माझ्याबरोबर गाडीतून चला आणि नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी पाड्यावर जाऊ, तर त्यांनी टीव्हीवर इलेक्ट्रॉनिक बॉन्ड पाहिलेलेच आहेत आणि तो माझ्यावर डिबेट करायला बसेल की अरे यात काय चुकलं, त्यांनी काय कॅश नाही दिले का, त्यांनी तर चेक नाही दिले ना, आपलं जाहिरात आहे ना. त्यामुळे ह्या देशातल्या मतदारांवर ज्या खोट्या थापा ज्या आहेत, ज्याला चुकीची परसेप्शन क्रिएट करणं म्हणायचं, काय परिणाम होतो?
दादा, तुम्ही काल बारामतीत गेलेलो.
48 जागा भाजप जिंकेल, कारण प्रत्यक्षात परिस्थिती अशी आहे की तुमच्या सोलापूरच्या जागेसाठी आज उमेदवार फायनल होत नाही.
आकड्यांच्या आधारे म्हटलं.
आतापर्यंत देवेंद्र फडणवीसांनी तिसरे उमेदवार चेक केलेले, माजी खासदार शरद बनसोडे, त्यांना फोन केला काही वेळापूर्वी, ते बनसोडेंनी सांगितलं.
देवेंद्रजी हे महाराष्ट्रामध्ये असे नेते जन्माला आले की त्यांनी भल्या भल्यांची झोप उडवली. ते प्रत्येक गोष्ट तावून सुलाखून करतात आणि त्यामुळे जर तावून सुलाखून ते उमेदवार ठरवणार असतील, जिथे वोटिंगच आहे बहुतेक 7 मेला, केवढा वेळ आहे, तर त्याच्यात त्याच्यावरून तुम्ही हा निष्कर्ष काढणं की महाराष्ट्रामध्ये 48 जागा आम्ही कसे जिंकणार. आता ते असा उमेदवार काढतील सोलापूरला, तुम्ही मला पहिला फोन करा, यार यार निकाला यार उमेदवार. हा कसब्यामध्ये हे बघा, कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये आपण जर आकडेवारी, वेळ आहे एवढा, आकडेवारीवर जर गेलो तर जेव्हा जेव्हा निवडणूक बापट साहेब जेव्हा जिंकले, बापट साहेब सुद्धा जिंकले, त्या त्यावेळेला 3-4 कॅन्डिडेटनी मतं खाल्ली. बापट साहेब कधी 48,000वर पण जिंकले, बापट साहेब कधी 53,000वर जिंकले, रासनेंना मतं पडली 63,000. आणि त्यामुळे एकही सगळ्यांनी मिळून ठरवलं की यांना हरवायचं, आणि त्यामुळे मतांचं आमचं पर्सेंटेज कमीच नाही झालं. 63,000 मतं हेमंत रासनेला पडली, ज्या बापटांनी 48,000 53,000 विजय मिळवला होता. समोर समोर म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तिसरा कॅन्डिडेट कोणती 354 वाला, चौथा कॅन्डिडेट 58 वाला आहे. असं सगळ्यांनी मिळून कन्सॉलिडेशन केलं म्हणून आम्ही आलो.
जरा का तुम्ही बारामतीमध्ये गेलेले?
त्यातली जागा आहे 1 to 1 झाली.
नाही, आमच्या 6,31 वर कोणी परिणाम करण्याचं कारणच नाही ना, ती आमची मतं आहेत ना. त्याला बघा, मी इंग्लिशमधला शब्द वापरतो, मग त्याला मराठीतला शब्द देऊ. प्रत्येक पक्षाची, प्रत्येक माणसाचे एक इंट्रिन्सिक पॉवर असते, त्याला मराठीत म्हणूया आपण की ती त्याची मूळ शक्ती असते. ती इंट्रिन्सिक पॉवरला कोणी हात लावू शकत नाही. चांगला नेता तो, चांगला पक्ष तो, ती इंट्रिन्सिक पॉवर वाढवत जातो. त्यामुळे आमची इंट्रिन्सिक पॉवर जी आहे ती 6,31,000ची आहे. गेल्या वेळेला आमच्यावर जे होते ते सगळे आहेत, फक्त उद्धव ठाकरेंची सेना नाही. तर त्याच्यामध्ये मोरे येऊन आमचा शेअर कसा काय खातील? त्यांनी खाल्ला शेअर तर तो समोरच्यांचा खातील ना, म्हणजे मोहन जोशींचा खातील अपक्ष उभं राहिला. त्यामुळे आमची मतं इंटॅक्ट आहेत आणि त्याचा वर्षानुवर्षाचा आपला अनुभव आहे की ही मतं उमेदवारी बघत नाही, ती मतं ही डायरेक्ट. म्हणजे आम्हाला मोदीजींनी एक महिन्यापूर्वी सांगितलं, आमच्यापैकी काही जणांनी म्हटलं की मोदीजी वो उम्मीदवार जल्दी निश्चित होने चाहिए. म्हणून अरे मालूम नहीं आपको निश्चित हुआ कब का? आम्ही चमकलो, म्हटलं आम्हाला कसं माहित नाही? तर म्हटलं नाही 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 हुआ. अरे भाई कमल उमेदवार तो कब का तय हुआ. काय म्हणाले? कमल उमेदवार तो कब का तय हुआ. तर आम्ही कमळवाले आहोत. शिवसेनेचंही असंच आहे की आज ठरलं त्यांचं कमळ इथे, पलीकडच्या मतदारसंघामध्ये धनुष्यबाण असेल तर आमचे सगळे धनुष्यबाण मतदान करतात. ओ आमचा मतदार हा घड्याळावर मतदान करणं सोपं आहे का? करणार करणार.
दादा, 31-13-4 या फॉर्म्युलावर काही चर्चा?
31 रोहित पवार काय विश्लेषण करतात याच्याशी माझा काही संबंध नाही, पण रोहित पवार हे जर हुशार राजकारणी असतील तर त्यांनी त्यावेळेचे सर्वे रिपोर्ट पाहिले तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10 पैकी 4 विधानसभा मतदारसंघ अमितभाईंच्या होम डिपार्टमेंटच्या इंटेलिजन्समध्ये सुद्धा चारही ठिकाणी चंद्रकांत पाटील विजयी होईल असा रिपोर्ट आल्यानंतरही अमितभाईंनी भविष्यातल्या काही गणिताच्या दृष्टीने मला आग्रह धरला की तू पुणे लढव. पुण्यामध्ये कोथरूड मतदारसंघाच्या सीमाही माहिती नसताना मी जिंकलो. तर रोहित पवारांनी मला शिकवू नये.
काल बारामतीमध्ये तुम्ही होता, बारामतीमध्ये
की तो तुम्हाला लोकसभेमध्ये उपयुक्त ठरणार आहे, कारण इथे कोण आणि किती उमेदवार असणार आहे ते अजूनपर्यंत स्पष्ट नाही.
मग कसं आहे की पोट निवडणुकीची गणितं ही मोदीजींसारख्या सगळ्या जगाने नेतृत्व मानलेल्या निवडणुकीशी लागूच होत. मोदी फॅक्टर खाली किती पोचलाय तर माझ्याबरोबर खरंच मी पण वेश बदलतो. काल माझा एका फॅमिली TV interview पण फॅमिली प्रॉब्लेम फॅमिली प्रश्नांसाठी घेतला, त्याने आग्रह धरला की तुम्ही टी शर्ट घाला. तर त्या इंटरव्ह्यूला आलेल्याने सुद्धा मला पहिल्यांदा टी शर्टमध्ये पाहिलं. तर टी शर्ट गॉगलमध्ये मी येतो आणि तुम्ही पण सगळा वेश बदलून करून या. आज आपण 100 लोकांना भेटेल, तुम्ही म्हणताल त्या 100 लोकांना भेटेल. चलो यादी आपने निकालो. जर 90 लोकांनी मोदी, लोक हे म्हणतील किंवा हे कोण उभे राहिले आहेत काय आम्हाला माहिती नाही, तर यांनी भांडणं संपवली पाहिजेत, पण मोदी मोदी मोदी.
दादा, काल तुम्ही बारामतीमध्ये गेलेले होते, असं म्हणाला
तुम्ही उमेदवार डिक्लेअर केले, हा वेगळा धक्का खूप कशा करून?
म्हणजे असं आहे की माझा व्यक्तिशः आग्रह, मला जेव्हा 7ला उमेदवारी ऑफर केली, नितीनजी अध्यक्ष होते आणि नितीनजीच्या आग्रहामुळे 2004ला मी बीजेपीमध्ये जबाबदारी घेतली. नितीनजी मला म्हणाले की तुला पुणे पदवीधर लढवायची, म्हणजे एक वर्ष आधी उमेदवारी लागेल. तुला वेडा आहे काय, असं देत नसतात एक वर्ष. मग मी कुठे तुमच्या मागे लागलो, पण मला मिळाली एक वर्ष आधी. त्यामुळे मी 5 जिल्ह्याच्या मतदारसंघामध्ये 1 लाख किलोमीटर प्रवास केला, 1 लाख किलोमीटर. आणि जावडेकर हरले होते 80-90 मताने, मी 9,000च्या मार्जिन जिंकलो. त्यामुळे आधी उमेदवारी घोषित करणं चांगलं असतं. यावेळेला आम्ही जवळजवळ गेले 5 वर्ष लोकसभेची नीट तयारी करण्यामुळे, म्हणजे आम्ही सरकार न येता सुद्धा तितकेच ॲक्टिव्ह होतो. मी अध्यक्ष होतो राज्यात, त्यामुळे आमच्याकडे पुरेशा आधी जजमेंट होतं.
दादा, दिल्लीमध्ये पार्लमेंट कोर्टाची मीटिंग होणार अशी माहिती मिळते.
सॉरी, कालची माझी प्रेस कॉन्फरन्स जर तुम्ही सगळी पाहिली असली तर तुमची प्रेस कॉन्फरन्सची वेळ कमी होईल, कारण त्या प्रश्नाला मी उत्तर असं दिलं आहे की या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचे एक डॉक्टर असे आहेत की ज्यांना निदान पटकन होतं आणि एक्झॅक्ट गोळी आणि एक्झॅक्ट इंजेक्शन देता येतं. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये गेल्या 10-12 वर्षामध्ये कुठलाही प्रश्न त्यांनी लिलयेने सोडवला आणि त्यामुळे चांगल्या अर्थाने लोक जरा दबकूनच असतात देवेंद्र फडणवीसांना. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला त्या नाराज माणसाला बोलवतात त्यावेळेला त्याचं निदान करून लगेच त्याला औषध देतात.
निवडणूक
तो औषध घेऊन बरा होण्याच्या ऐवजी दवाखान्यातून बाहेर पडण्यापूर्वीच बरा झालेला असतो.
पूर्वी सर, पूर्वी उमेदवार जेव्हा जाहीर करायचे ते शेवटच्या क्षणी जाहीर व्हायचे.
माढ्यामध्येही बंड होताना पाहायला मिळतंय.
3 वाजता फॉर्म भरायचा, तर सकाळी फॉर्म.
असं आहे की शेवटी रक्ताच्या नात्याच्या घरांमध्ये सुद्धा मतभेद असतात.
ते मतभेद कोणीतरी त्या कुटुंबाला सांगू शकणारा सगळ्यांना बसवतो आणि संपवतो आणि मग हळूहळू हळूहळू त्या घरातलं वातावरण निवळतं. तसं इच्छुक असणं, तो पॉलिटिकल पार्टी झालाय, तो काय भजन मंडळीत नाही आला ना. आणि भजन मंडळी म्हणजे चुकीच्या अर्थाने नाही म्हणत आहे, तो भजन मंडळी अशा अर्थाने की त्या त्या पंथाचा जो आहे तो कधी निवडणुकीची अपेक्षाच नाही धरत, पण राजकारणात आहे तो निवडणुकीची अपेक्षा धरणार. तो पहिला नगरसेवक मागणार, विधानसभा मागणार, लोकसभा मागणार. म्हणजे आमचे गडकरी नेहमी गमतीने असं म्हणतात की बा त्याला पहिली कॉर्पोरेशन हवी असते. आपल्याला वाटतं की हा हा आयुष्यात समाधानी झाला, कधीतरी त्याला विधानसभा लागते, कधी त्याला लोकसभा लागते, कधी त्याला मिनिस्ट्री लागते, कधी त्याला बरी मिनिस्ट्री लागते. असा हा न संपणारा प्रवास आहे. त्याच्यामध्ये त्याला जर पुढचा प्रवास नीट करायचा असेल, माझं हे वाक्य महत्त्वाचं आहे, तर त्याला लवकर प्रवाहात यावं लागतं.
संपले आता.
प्रश्न संपले. ते मगाचं बिल्डिंगचं उदाहरण पुन्हा देऊ. मालकाने सांगितलंय की 322 ती साफ करत बसलोय, ते वरून जेव्हा निरोप देतील की 321 साठी येतो, दिल्लीला लगेच जाईल. गेल्या आठवड्यात दोनदा गेलो, आता आज बोलवलं तर जाईल.
दादा, पुण्यात तुमचं मताधिक्य किती असेल?
कुठे
पुण्यातलं मताधिक्य किती असेल?
एवढंच सांगेन की मागच्या वेळेपेक्षा खूप जास्त असेल.
आता बारामतीमध्ये सुनेत्रा पवार या संभाव्य उमेदवार असतील महायुतीच्या, असं त्या दृष्टिकोनातून सगळे ठरत आहे. सुनेत्रा पवारांशिवाय दुसरा पर्याय बारामतीमध्ये भाजपकडे किंवा महायुतीकडे नव्हता का? कारण सुप्रिया सुळेंना मिळत असलेली सहानुभूती आणि इकडच्या काळामध्ये त्यांचं संबंध कुटुंब म्हणजे अजित पवारचे बंधू पण काल नाक्यावडीमध्ये लोकांची बोलताना म्हटले की एका व्यक्तीने नालायकपणा केला.
मी वारंवार माझ्या नेत्याची स्तुती केलेली तुम्हाला आवडणार नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांना जेवढं लांबचं दिसतं तेवढं कोणालाच दिसत नाही. ते चुकीचा पत्ता कधी टाकत नाही.
आणि दादा, तिकिटासाठी बरेच जण इच्छुक होते.
प्रश्न आहे.
सगळ्यांचा मुख्य शिक्षक मागे बसला.
श्रीनिवास पवार असं म्हणतात दादा की RSS ला शरद पवारांचं नाव नको आहे. अजित पवारांना शेत राखायला दिलं, कुंपण राखायला दिलं, त्यांनी शेतच खाल्लं, असं अजित पवारांचे सख्खे बंधू म्हणतायत की कुटुंबामध्ये कुणाला आवडलेलं नाहीये, भाजपने ठरवून केले.
त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना एकमेकाबद्दल काय वाटतं यावर म्हणण्याचा मला, मी हिंदू पुरुष असल्यामुळे हिंदू माणूस हा नेहमी आपल्या कुटुंबातल्याही सगळ्यांना आपापली मतं व्यक्त करायला लावतो. श्रीकृष्णाने सुद्धा अर्जुनाला सल्ला देऊन शेवटी म्हटलं की सल्ला दिला, आता तुझं तू बघ.